नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मधू ही रूममध्ये रडत असते. तेवढ्यात तिथे काकू येते आणि काकू मधूला घेऊन मिठीत घेते आणि शांत हो असे म्हणते. तेव्हा मधू ही रडतच काकूला म्हणते की काकू, माझं आणि राघवचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, परंतु राया माझ्या आयुष्यात आले त्यामुळे राघवने माझा विचार केला नाही. राघव माझ्याबरोबर लग्नसुद्धा करणार होतात, परंतु रायासाठी त्यांनी ते लग्नसुद्धा केले नाही. राघवसाठी मी रायांशी लग्न केले आणि मग काय झाले काकू की दुसऱ्या दिवशी राया मला सोडून निघून गेले. राया परत आले तेव्हा एकमेकांना समजून घेण्याच्या अगोदरच लगेच ते मला कायमचे सोडून निघून गेले आणि आमचा संसार सुरू होण्या अगोदरच मोडला. सिंधूचं बाळ गेलं तेव्हासुद्धा मलाच त्या बाळासाठी कारणीभूत ठरण्यात गेले आणि इतकं सर्व सहन करूनसुद्धा सिंधूच्या बाळाची सरोगेट आई होण्याचे सुद्धा मी ठरवले. ते सर्व क्षण त्या दोघींना आठवू लागतात. विनायकच्या रूपाने मला अंकुर मिळाला होता आणि राघवबरोबर लग्न झाले ते सुद्धा अर्धवटच झाले. ती सिंधू अशी त्या विनायकवर काय जादू करते ते मला माहिती नाही की विनायकला फक्त तिची आणि तिचीच ओढ लागते. राघवबरोबर संसार करायचा आणि विनूची आई व्हायचे हे स्वप्न माझं तर अपूर्णच राहणार म्हणून मधू रडत असते. काकू म्हणते की हे तर मी तुला अगोदर सांगत होते, परंतु त्यावेळेस तर तू माझं ऐकलं नाही, परंतु आता यापुढे मी काय सांगते ते ऐक की तुझं आणि राघवचं अपूर्ण राहिलेलं लग्न याबद्दल सिंधूला माहिती नाही आणि ते सिंधूला माहीत होता कामा नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सावीला या घरातून बाहेर काढायचे. सावी ही राघवची मुलगी आहे यावर माझा विश्वास नाही, त्यामुळे मी जे काही सांगते ते तुला ऐकावेच लागेल. त्यानंतर इकडे राघव आपल्या ऑफिसमध्ये रागानेच फोनवर बोलत असतो. फोन ठेवल्यानंतर तो विचार करतो की सिंधू का अशी वागली असेल माझ्याबरोबर, तुझा आपल्या प्रेमावर माझ्यावर विश्वास नव्हता का, तरीसुद्धा इतकं मोठं सत्य तू का माझ्यापासून लपवलं असेल आणि का सिंधू मी तुझ्यावर इतकं प्रेम केलं तरीसुद्धा तू का अशी वागली. आणि राघवला सिंधू त्याच्याबरोबर कशी वागली, त्याच्या हाताला तो विळा लागल्याचे सर्व क्षण आठवतात आणि सिंधूचा आणखीन राग येत असतो. त्यानंतर इकडे ती लेडी इन्स्पेक्टर ही सिंधूला बळजबरीने चहा देत असते. सिंधू म्हणते की नकोय मला, तर ती लेडी इन्स्पेक्टर सिंधूवर रागवते, तुला जो काही माज दाखवायचा तो फक्त तू तुझ्या घरी दाखव, इथे नाही. तेव्हा सिंधू रागाने तिच्याकडे बघत असते. तर ती मॅडम म्हणते की डोळे खाली कर, पण सिंधू काही करत नाही. त्यानंतर इकडे रत्नाकर आणि राजश्री हे चहा घेत असतात. तर रत्नाकर म्हणत असतो की राघव असा वागेल याची त्याच्याकडून मला अपेक्षा नव्हती. तर राजश्री म्हणते की चूक एकाची नसते, दोन्ही बाजूची असते. ती मुलगीसुद्धा इतकी समजूतदार होती, परंतु तीसुद्धा तशीच वागली ना. तेवढ्यात तेथे राणी आणि काकू येतात. तर काकूला राणी म्हणत असते की मला माहिती नव्हतं की हे सर्व इतकं घडेल, नाहीतर मी सिंधूला या घरामध्ये घेऊन आलेच नसते. तेव्हा काकू म्हणत असते की अगं राणी, तू हिंमत हारू नकोस. मधू म्हणते की आपल्याला त्यांच्या वागण्यावरून अशी कधीच शंका आली नाही की सावी ही राघवची मुलगी आहे. तेव्हा काकू म्हणते की सिंधूने पुन्हा एकदा बाजी मारली. तर रत्नाकर म्हणतो की अगं काकू, काय बोलतेस तू हे सर्व? तुझ्या मनातून एखादी व्यक्ती उतरली म्हणजे तू त्या व्यक्तीबाबत तसाच निर्णय घेत असते. सिंधू आणि सावीसुद्धा या कुटुंबाचा भाग आहेत. तर काकू म्हणत असते की कदाचित सावी या कुटुंबाचा भाग होऊ शकते, पण सिंधू नाही. रत्नाकर म्हणतो की हे बघ, सिंधू ही सावीला घेऊन दहेगावला निघली होती, परंतु राघव सावीला घेऊन येथे आला म्हणून सिंधूला येथे यावे लागले आणि ती सुद्धा येथे का आली की सावीला परत घेऊन जाण्यासाठीच ना. रत्नाकर म्हणत असतो की तुला काळा आणि गोरा हे दोन वर्ण तू माणसाचे करून घेतले, तुला फक्त पांढऱ्या रंगाची माणसं ही तुझ्या मर्जीची असतात, बाकीच्या माणसाचा तू विचार करतच नाही की त्यांची काय चूक आणि काय बरोबर असते. काकू म्हणते की हो बरोबर आहे ना, सिंधू आल्यापासून तुझा रंग कसा आहे तो मला समजला, तुला फक्त सिंधूचीच बाजू दिसते, माझी काही बाजू तुला समजून घ्यायचीच नाही. रत्नाकर म्हणतो की मी फक्त कुणावर अन्याय होऊ नये त्याची बाजू घेतो. तर तेवढ्यात ऋतुजा, रेश्मा, ऋषभ, ऋतुराज येतात. तर ऋतुजा म्हणत असते की भाऊजी, तुम्हाला सिंधूची इतकीच बाजू म्हणजे वाटते, तर सिंधूने ते DNA test report का जाळले असेल? रेश्मा म्हणते की सावी ही राघव भाऊजीचीच मुलगी आहे, मग तिने ही रिपोर्ट्स का जाळले असतील? तर ऋतुजा म्हणते की अगदी बरोबर, विनूची कॉम्पिटिशन झाल्यानंतर राघव सिंधूला घेऊन या घरामध्ये परत येईल, परंतु राघवने तसे काही केले नाही म्हणून तिने मंगेशला इथे पाठवणार असणार. तेव्हा राजश्रीसुद्धा त्यांच्यावर चिडते. सत्य जाणून घेतल्याशिवाय कुणावर असे आरोप करत नका जाऊ. तेव्हा रत्नाकर म्हणतो की हो, सिंधूला जर सावीचं सत्य राघवला सांगायचे असते तर तिने असे आडेवेडे घेतले नसते, तिने ते केव्हाच सांगितले असते आणि तुम्ही सिंधूला कशी आहे सिंधू ते तर ओळखताच. मधू विचार करत असते की मी त्यावेळेस काकूचं ऐकायला हवं होतं, कारण आता एक एक करून सर्व माणसं ही सिंधूच्याच बाजूने जातात. तर ऋतुराज म्हणत असते की आपल्या घरामध्ये सत्ताधारी दोन गट बनले. ऋषभ म्हणतो की बाबा तसं काही नाही, तुम्ही काही पण बोलता. तर त्यावर मधू लगेच रत्नाकर आणि राजश्रीला म्हणते की आई आणि बाबा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तुम्ही खरंच सावीला तुमची नात मानता का? तेव्हा रत्नाकर म्हणतो की हे बघ राणी, राघव आणि सिंधू जर म्हणत असतील की सावी त्यांची मुलगी आहे, मग त्या नात्याने सावी आमची नात होऊ शकते. कोणतंही नातवंड त्याच्या आई आजोबांना हे प्रियच असते. तर राणीचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर इकडे सावी ही झोपेतून उठते आणि आई आई करत असते. तर विनायक तिथे धावत येतो आणि तिचा ताप उतरला का नाही हे बघतो. विनायक म्हणतो की सावी, तुझा आता ताप गेला, तुला बरे वाटतंय ना? तर सावी म्हणते की अरे ही तर पोलीस काकांची रूम आहे, आम्ही तर दहेगावला जाणार होतो, मग मला इथे कोणी आणले? तर विनायक म्हणतो की अगं बाबांनी. तेव्हा सावीला राघव तिला उकळून घेऊन आल्याचे क्षण आठवते. सावी म्हणते की बाबा तर मला येथे घेऊन आले, मग आई कुठे आहे आणि ते सुद्धा येथे नाही. तेव्हा विनू म्हणतो की मी आहे ना तुझा बिग ब्रदर, मला बाबांनी तुझी काळजी घेण्यासाठी सांगितली आणि बाबा फक्त तुला येताना एकटीलाच घेऊन आले, डॉक्टर काकूला त्यांनी येथे नाही आणले. सावी रडू लागते की मला माझ्या आईकडे जायचे, आई तू कुठे आहे? तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा सिंधूला सावीची आठवण येत असते, तिच्याबरोबर घालवलेले क्षण तिला आठवतात. त्यानंतर इकडे काकू ही राजश्री आणि रत्नाकरला म्हणत असते की अरे काय त्या सिंधू आणि सावीचं गुणगान करता, ते ऐकून तो ऋतुराजसुद्धा निघून गेला, आम्ही सुद्धा येथे आहोत, आमचा सुद्धा विचार करा. राजश्री म्हणते की अहो असे काय बोलता, आम्ही सर्वांचा विचार करत असतो. काकू म्हणते की मग कधी तुम्ही राणीच्या मनाचा विचार केला का, तिची काय परिस्थिती होत असेल. रत्नाकर चिडतो आणि आम्ही राणीवर अन्याय होईल असं काही अजूनसुद्धा बोललेलं नाही, तू असे काय बोलते वहिनी. ते काकू म्हणत असते की तुम्ही फक्त सिंधूचाच विचार करतात, राणीचा नाही. काकू म्हणते की या घरची सून फक्त माझी राणी आहे, मी सिंधूला कधी या घरची सून स्वीकारणार नाही. आणि रत्नाकर म्हणतो की तू स्वीकार किंवा नको स्वीकारू, परंतु सत्य काही बदलणार नाही, सावीचं हे तिच्या हक्काचं घर आहे. तर रेश्मा म्हणते की बघितलं का आई, काकू मला कधी या घरची सून मानतच नाही. ऋतुजा म्हणत असते की तू गप्प बस, आपण तुझ्या हक्काचं नंतर बोलू. तेवढ्यात रत्नाकर सावी आणि विनायकला बाहेर येताना बघतो आणि सर्वांना शांत राहण्यासाठी सांगतो. तेव्हा सावी ही राजश्रीला विचारते की विनूच्या आजी माझी आई कुठे गेली म्हणून रडू लागते. तर रत्नाकर आणि राजश्री उठतात. तर राजश्री सावीला मिठीत घेते आणि बाळा रडू नकोस, आई लवकरच येईल. तर ऋतुजा तेवढ्यात म्हणत असते की काय कौतुक चाललंय आणि तुझी आई पोलिसांनी धरून नेली. तेव्हा रत्नाकर सावीला लगेच उचलून घेतो आणि सावीला म्हणतो की सावी बेटा, आई विनूच्या आश्रमात मुलांना बरं करण्यासाठी जाते ना, मग ती तिकडे गेली आहे, लवकरच येईल. आणि तुम्हाला आता विनायकचे आजोबा नाही तर मला तुझे आजोबा म्हणजे नुसतं आजोबा म्हणायचं. तर राजश्री म्हणते की मलासुद्धा आजी म्हणायचं. तर मधू आणि काकू यांचा मात्र तीळ मात्र जळफळाट होत असतो. काकू म्हणते की बाद झाले आता कौतुक. तेव्हा रत्नाकर म्हणतो की वहिनी मुलांसमोर शांतच राहा, वाद नकोस. तेव्हा काकू गप्प बसते. सावी म्हणत असते की आजोबा मला आईकडे जायचे. तर राजश्री म्हणते की अगं सावीचा तापसुद्धा उतरला वाटतं. तर लगेच रत्नाकर म्हणतो की सावी बाळा तू काहीतरी खाऊन घे, आपण लगेच डॉक्टरांकडे जाऊ. सावी म्हणते की नाही, मला फक्त आईकडे जायचे. सावी हट्टालाच पेटलेली असते की मला आईकडे जायचे. त्यानंतर इकडे सिंधूसुद्धा त्या लेडी इन्स्पेक्टरला म्हणत असते की काही करा पण मला माझ्या मुलीला भेटून द्या, कारण ती माझ्याशिवाय काही खातसुद्धा नाही. तेव्हा ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की तुम्हाला जे बोलायचे ते राघवशी बोला. सिंधू म्हणते की मी त्यांच्याशी नाही बोलणार.
तर ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की मग तुम्हाला जे करायचे ते करू शकता. तर सिंधू म्हणते ठीक आहे, आता मी माझ्या मुलीला भेटण्यासाठी काय करते ते तुम्ही बघतच राहा. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सिंधू ही वेगळंच रूप घेऊन म्हणजे एका काष्टी साडी घालून ती रत्नपारख्यांच्या घरी प्रवेश करते आणि मी एका मुलीची काळजी घेण्यासाठी येथे आलेले आहे आणि पोलीस ऑफिसर राघव यांनी मला इथे पाठवल्याचे ती सांगते. तर लगेच ऋतुजा म्हणत असते की वहिनी, हा आवाज तर ओळखीचा वाटतो. तेव्हा रेश्मा म्हणते की तू तुझा चेहरा बाहेर काढ आणि डोक्यावरचा पदर काढ, आम्हाला तुझा चेहरा बघायचा. तर सिंधू आता या सर्वांच्या कचाट्यातून कशी सुटणार आणि सावीला कशी भेटणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.